नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत नाथापूरमध्ये मित्रांनो, तालुका जिल्हा बीड. प्रत्येक शनिवारी बाजार असतो मित्रांनो. प्रत्येक शनिवारी तुम्ही बाजार भाव नाथापूरचा पाहू शकता. ए भैया, हे जे किती रे, काय सांगितले रे ह्याचे? ह्याची किंमत काय सांगितली? ते मालक आहे का? किंमत किती यांची?
31,000.
1,31,000. जुळक किती दिवसाचे?
आता उडे.
आत्ता जुळले. बर, त्या वासराची किती? त्या बैलाची 40.
40,000.
हे तुमचा कोसा?
हो.
कोशाची किती?
त्याची 41.
त्याच्या पलीकडच्याचे 41.
त्याची 41.
ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर?
आप्पासाहेब पवार.
हा.
8080869635.
ठीक आहे. कोणत्या गावचे?
मराठवाडा.
अरे यार, हे बैल कुणाचे आहेत? बैल कुणावाले आहेत? बाया किती रे यांचे? 21. ह्यांचे 50,000. ह्याचे 60,000. या जोडीचे 1.10. या जोडीचे 90. ह्यांचे 1.40. आणि ते हातात धरले त्यांचे किती? 1.5 लाख. दातावर कसे आहेत ते? 6-6 दात आहेत. मोबाईल नंबर सांग.
988182 9881826115.
मोठ्याने सांग ना जरा. अरे हे तुमच्यावाले आहेत काय? काय सांगितले यांचे? 1,20,000. दातावर
दाताला 6-4.
6 दात 4 दात झोपलेले. मोबाईल नंबर सांगा.
9765 91 69 0.
हा हा. हे कुणावाले तिकडचे? मामा काय सांगितले यांचे किंमत?
1.5.
1.5. जांभळ्याचे
तांबड्याचे 90.
90. मधले कसे ते दातावर?
हे 4-4.
4-4 दात. यांचे किती?
1.10.
1.10. यांचे
यांचे 1.15.
हे दातावर कसे आहेत?
4-4.
4-4 दात. 1,15,000. हे बैल 90,000.
हे 90,000.
बरं. त्या तांबड्याचे
तांबड्याचे 85.
85.
हा.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
या रामकिशन बळीराम कदम, पाटेगाव.
कोणत्या गावचे? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल 9922319344.
ठीक.
व्यवहारात किमती कमी जास्त होत्या ना?
होत्या ना.
व्यापारी काय सांगितले जोडीचे? 80. दाताला? बर, धरलेले ह्याचे किती आहे वासराचे? अलीकडच्या पलीकडचे जे मोबाईल नंबर सांगा. 9881834035. इकडे बांधले का काय? हो, किती आहे वासराचे? वासराचे किती?
85 सांगायला.
दोन्हीचे नाही रे, हे सुट्ट वासरात सांग ना.
हे बारक्याचे त्याचे 35.
हा. 35. हे किती जात आहे अलीकडचं?
हे दोन दात.
आणि ते?
ते 40.
बर, हे?
85.
85. सांग नंबर.
दाजी सांगा ना तुमचा.
हा.
74 98 97 70 74.
ते पुढचे तुमच्यावाले?
पुढचे बी ह्यांचेच आहेत.
ह्यांचे किती सांगा ना मग हे बैलाचे. 45. त्याचे 32. तुमचा मोबाईल नंबर ऐकू नाही आला, डबल सांगा.
74 98 97 70 74.
74 98 97 70 74. तुमच्यावाले आहेत बैल?
त्यांच्यावर अय अंगात.
अंगद खांडे. अंगद खांडेचे आहेत का? अंगद किती रेंजचे?
यांचे 70 फक्त.
70 फक्त. ह्याचे?
त्याचे 27.
पलीकडचे दुसऱ्याचे?
हनुमानचे.
मोबाईल नंबर सांगतो.
7447783078.
ठीक. किती यांचे?
त्यांचे 85.
85. ह्या जोडीचे?
त्यांचे 70.
70. त्या सुट्ट्याचे?
40.
मोबाईल नंबर सांग.
8205 579511.
किती याचे किंमत? किती सांगितली म्हणलं?
यांची का? 1.5.
1.5. शेतकरी कोणत्या गावचे आहेत?
तांडरवंची.
घेतलेत का हे काय आणलेत?
विकायला आणली.
मोबाईल नंबर असलाच सांगा.
97 67 48 42 95.
हा. हा. हा.
हे सांगा नाव.
मामा सांगा हो, काय सांगितले तांबड्याचे?
75.
75 तांबड्याला. ह्यांचे?
60.
60. ह्याचे किती?
25. त्या जोडीचे?
75.
75,000. ते गावरान दात लावले का आदत आहेत?
2000.
दोन दोन दात धरलेले कशाला आहेत?
कशाला धरले?
कशालाच नाही धरलेले. त्यांचे किती सांगतात?
45.
45. ठीक आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. सांगा ना.
दादासाहेब दोन्ही.
दादासाहेब डोने. Mobile number?
98 81 64 93 76.
9881 64 9376. अरे यार, कुणाचे ते बैल? तुमच्या वालेत काय? काय सांगितले मामा या मधल्या जोडीचे? 21. ह्याचे? 55. ह्याचं 50. मोबाईल नंबर सांगा.
98 50
9850 68 5279.
68 52 79. अय सांत्या.
पाहता मित्रांनो, बैलाचं शिंग बनवायचं काम चालू आहे, जेणेकरून बैलाला सुंदरता जास्तीत जास्तीत जास्त येईल. त्याच्यासाठी बैलाच्या शिंगाचं काम चालू आहे, जेणेकरून बैलाला सुंदरता वाढते मित्रांनो. त्याच्यामुळं बैला शिंग केले पाहिजे. हो, कुणावाले ते गोरे? काय सांगितले?
त्यांचे 75.
75,000. ते पुढचे तुमचेच आहे? ह्यांचे किती?
त्यांचे 70.
70. त्या तांबड्याचे?
तांबड्याचे 65.
65,000. मोबाईल नंबर सांगा.
9850219016.
ठीक. पलीकडचे दुसऱ्याचे आहेत का ते?
हो आहे, भाऊसाहेब सांगते ते.
नाही, सांगा तुम्ही.
काय मामा, रोज किंमत सांगायची, रोज किंमत सांगायची.
ह्यांचे किती?
त्यांचे 80,000.
ह्यांचे 80,000. आणि ह्यांचे?
त्यांचे 85,000.
85,000. हे व्यापारी आहेत मित्रांनो, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही खरेदी करू शकता. इतके बैल आहेत त्यांच्यापाशी आणि व्यवहारात किमती कमी जास्त होत्यात, तुम्ही फोन करून व्यवहार करू शकता.
21 44 1003.
9921 हा. किती यांचे?
यांचे 75.
75. त्यांचे?
यांचे 80.
सांगा मोबाईल नंबर.
95 79 60 42 7.
हा. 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 कोणत्या गावचे आहेत?
सिरसदेवी.
कमी जास्त होईल ना व्यवहारात?
होईल ना.
अ व्यापारी, काय सांगितले यांचे? 75. दाताला सहा सहा. ह्यांचे किती?
यांचे तेच.
ह्यांचे तीच. हे दाताला चार चार आहेत. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
गोविंद जाधव.
गोविंद जाधव.
Mobile number 968940.
968940.
2990.
2990. कोणत्या गावचे आहेत?
वायगाव.
किती यांचे?
हा.
किती यांचे?
90.
बर, हे काढायचे?
21.
21. मोबाईल नंबर सांगा.
93 70.
9370.
45.
पंचे 45.
45. 16 45.
1645.